ठिकाणी ही बैठक बोलवण्याचं कारण मी तुम्हाला सांगत आहे. दरीबडची जिल्हा परिषद 2026 निवडणुकीच्या संदर्भात चर्चा विनिमय करण्यासाठी आजची ही आपण बैठक बोलवलेली आहे. ज्या दिवशी आरक्षण पडलं त्याच्या दुसऱ्या दिवसापासून मी जगताप साहेबांना भेटलो. साहेबांना सांगितलं, हा साहेब, हा मतदारसंघ आरक्षण ओपन आहे, मी लढवणार आहे, तुमचं काय मत आहे? आम्ही साहेबांना सांगितलं, साहेब गेल्या वेळी ओबीसी होता, तुमचे आदेश मानून आम्ही तो उमेदवार निवडून आणला, पण यावेळी ओपन आहे, त्यामुळे आम्हाला संधी मिळाली पाहिजे. त्यावेळी जगताप साहेबांनी सांगितलं की निश्चितच ज्या ठिकाणी ओपन असेल त्या ठिकाणी आम्ही ओपन उमेदवार देऊ, दुसरा उमेदवार त्या ठिकाणी आम्ही उभा करणार नाही, असा शब्द साहेबांनी मला 2 महिन्याच्या पाठीमागे दिला होता. त्यामुळं दरीबडची गाव असो, दरीबडची पासून आपल्या या दरीबडची जिल्हा परिषद गटामध्ये दरीबडची असेल, दरीकोनूर असेल, सिद्धनाथ असेल, जाल्याळ असेल, खडनाळ असेल, पांढरेवाडी असेल, असंगतुर्क असेल, धोकरवाडी असेल, त्याचबरोबर पांडोजरी असेल, तिकोंडी असेल, तिकोंडी करेवाडी असेल, कोणतेल बोलत असेल, कोणतेल बरोबर करेवाडी असेल, मोठेवाडी असेल, त्याचबरोबर गुलगुलनाळ असेल, त्याचबरोबर कोनबगी असेल, कागनारी असेल, ही सर्व जी गावं आहेत या गावामध्ये प्रत्येक मतदारापर्यंत मी जाऊन प्रत्येक मतदारांची गाठीभेटी घेतलेली आहे. त्यामुळं प्रत्येक मतदारांना सांगितलं की बाबा हा मतदारसंघ ओपन आहे, यावेळी मी उभारणार आहे, तुमचं काय मत आहे? प्रत्येक मतदारांच्या मध्ये एक नवीन संचार की बाबा पाटील साहेब तुम्ही उभारलंच पाहिजे, का तर आम्ही गेल्या वेळी 5 वर्षामध्ये जो सरदार पाटलाला निवडून दिलं तो मत गेल्यानंतर, निवडून गेल्यानंतर आज इलेक्शनचे 5 वर्षे होऊन गेले, कोरोनाचे 3 वर्षे त्यात ऍड झाले, म्हणजे 8 वर्षामध्ये हा उमेदवार इकडे आमच्याकडे फिरकलाच नाही. पण आज तो उमेदवार परत मत मागायला येतोय, म्हणजे अशी परिस्थिती या मतदारसंघाची आहे. पण तुम्हाला मला एक कळकळीची विनंती करायची आहे की नुसता माझ्या मनामध्ये इच्छाशक्ती असूनही चालणार नाही. मला मत पंतप्रधान व्हायचं आहे, पण मी तसा होऊ शकत नाही. त्यासाठी तुमच्या सहकार्याची मला गरज आहे. आणि खरोखरच ही परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की तुम्ही रोज मीडियामध्ये बघताय, जत तालुक्यामध्ये काय चाललंय बघताय, दरीबडचीमध्ये काय चाललंय बघताय. आज परिस्थिती अशी निर्माण झाली आहे, वेळ प्रसंगी आनंदराव पाटलाला अर्ज माघार घ्यावं लागणार आहे. ही परिस्थिती वाईट आलेली आहे आपल्यावर, त्यासाठी ही बैठक मी आज बोलवलेली आहे. आज दरीबडचीमध्ये बैठक बोलवण्याची पार्श्वभूमी हीच आहे. जर का तुम्ही सर्वांची साथ आहे म्हटलं तरच मी पुढचा निर्णय घेणार आहे.
का तर मी घर जाऊन माझ्या घरावर तुळशीपत्र ठेवायला मी मोकळा नाही, कारण याच्या पाठीमागे देखील मी गाव लेवलची बैठक बोलवलेली आहे. दोन्ही पार्टी पक्षाचा विचार न करता दोन्हीचे म्हणणं घेऊन तुम्ही सर्वांनी मला उभं राहायला सांगितलेलं आहे. याच्या पाठीमागे मी माळिंगरायच्या देवळासमोर बैठक लावलेली आहे. मी सांगितलं की बाबा दरीबडचीला ओपन पडलेला आहे, दरीबडची गावातला कोणी उभा राहावा मला त्याचं मी त्याला पाठिंबा देतो असं मी जाहीर सभेमध्ये सांगितलेलं आहे. कुणी म्हणजे आपल्या दरीबडचीमध्ये कोणी उभारलेलं नाही. आणि आज ती वेळ आपल्यावर इतकी वाईट वेळ आलेली आहे. जर का तुमची साथ नसेल तर दरीबडचीचं नाव हे जिल्हा परिषद यादीमधून पुसलं जाणार आहे. त्यासाठी हे नाव जिवंत ठेवायचं का पुसायचं हा निर्णय तुमच्या हातामध्ये आहे. मी तुम्हाला प्रश्न विचारतोय, जिल्हा परिषद निवडणूक आम्ही लढवू का नको तुम्ही सांगायचं आहे. खरोखरच ज्याला बाबा वाटतंय मनापासून आनंदराव पाटील तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढवली पाहिजे, खरोखर ज्याच्या म्हणजे मनापासून आहे त्यांनी सगळ्यांनी मला हात वर करून म्हणजे सांगायचं आहे की बाबा तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढवली पाहिजे. कारण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, ही निवडणूक सहजासहजी नाहीये. ही निवडणूक आपल्याला जिंकण्यासाठी जवळजवळ कोटी 2 कोटीचा आपला खर्च आहे. तुमचं जर पूर्णपणे पक्ष पार्टी गट तट न गावामध्ये होता तुम्ही 100% मतदान करणार का? नाहीतर उद्या असं व्हायला नको की एक उदाहरण देतो तुम्हाला की प्रत्येकाला काय वाटतं की माझं एक मत आनंद पाटलाला नाही पडलं म्हणजे काय होणार आहे. काही जणांना वाटतं की मी एकटा मत नाही टाकलं म्हणजे आनंदराव पाटलाचं काय म्हणजे मत कमी होणार आहे का? एका गावामध्ये एक यात्रा होती आणि त्या महादेव मंदिरामध्ये गावात दौंडी दिली गेली की बाबा उद्या सर्वांनी महादेवला दुधाचा अभिषेक करायचा आहे. त्यामुळे गावामध्ये दौंडी मारली गेली आणि एक हौदामध्ये सर्वांना दूध आणून तिथं ओतायला सांगितलं. त्यामुळं गावातील प्रत्येक लोकांनी ठरवलं की आपण दुधाचा अभिषेक महादेव मंदिराला करायचा आहे. त्यामुळे सगळ्यांनी ठरवलं, दूध आणून ओतायला सुरुवात केली. पण त्यामध्ये एका व्यक्तीला असं वाटलं सगळेजण दूध तर आणून ओतणारच आहेत, त्यामुळे मी एकट्यानं पाणी नेलं म्हणून काय फरक पडणार आहे, असा विचार एकट्यानं केला आणि सर्वांनी दूध आणून ओतायला सुरुवात केली. त्या हौदामध्ये जेवढं ओतलं गेलं सगळं पाणीच होतं. म्हणजे प्रत्येकाला वाटलं मी एकटा म्हणजे दूध नाही नेलं म्हणून काय फरक पडला, पण असा विचार सगळ्यांनी केला आणि दूध कोणीच आणलं, सगळ्यांनीच पाणी आणलं. सांगायचं तात्पर्य एवढाच आहे की माझं एक मत नाही आनंद पाटलाला पडलं म्हणून काय जर असं जर प्रत्येकाने एकानं जर ठरवलं तर सगळ्यांना त्याचा असा म्हणजे दुरुपयोग होऊ शकतो. त्यासाठी मला कळकळीची तुम्हाला विनंती करायची आहे, ही निवडणूक दरीबडचीच्या इज्जतीचा प्रश्न आहे.
ही निवडणूक अतिशय महत्वाची निवडणूक आहे. आज आमच्या पक्षामध्ये दोघांचे अर्ज आहेत. आज दरीबडचीला माझा अर्ज आहे, तिकोंडीला एकाचा अर्ज आहे. कारण ह्या याच्यामध्ये इतकं म्हणजे खलबत चालू आहे की डायरेक्ट अजित पवारचा फोन जगताप साहेबांना आलाय की जगताप साहेब तुम्ही एवढं तिकीटसाठी ताणून धरलाय, तो आनंदराव पाटील नेमका कोण आहे? म्हणजे मंत्र्याचा फोन खाली जगताप साहेबांच्या पर्यंत, म्हणजे इतकं खलबत चाललेले आहेत. तरी जगताप साहेबांनी सांगितलं सगळी युती तुटली तरी चालेल पण आनंदराव पाटलाचा अर्ज आम्ही मागे घेणार नाही, अशा पद्धतीचा ठाम भूमिका त्यांनी सांगितलेली आहे. त्यासाठी इथं जी बसलेली जी सर्व तरुण मंडळी आहेत त्यांना मला विनंती करायची आहे, बाकीच्या उमेदवारांची उमेदवारी फायनल झाले, प्रत्येक जण कामाला लागले. गेल्या वेळी सरदार पाटलाला दरीबडची गावातून जवळजवळ 1000 मताचा आम्ही मताधिक्य दिलंय. ज्यावेळी ओपन पडलं त्यावेळी मी सरदार पाटलाला फोन केला, पाटील साहेब गेल्या वेळी ओबीसी होता, आम्ही तुम्हाला मदत केलेली आहे, त्यावेळी ओपन पडले तुम्ही आम्हाला मदत करायला पाहिजे. त्यावेळी सरदार पाटलाची भाषा आली की आनंदराव पाटील मी परत उभारणार आहे, तुम्ही मदत केला असेल तर परत बघू, त्याची परतफेड करू. म्हणजे अशी मगरुरीची भाषा बोलणारा माणूस आज परत आपल्या दरीबडची गावामध्ये फिरतोय आणि आमच्यातले काही भांडवल त्याच्या पाठीमागे फिरून त्याचा म्हणजे प्रचार करत आहेत. याची दखल दरीबडची गावातल्या सर्व मतदारांना घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला जर गावचा अपमान असेल तर त्या हरामखोराची साधी सभा सुद्धा कुठल्या वाडी वस्तीवर झाली नाही पाहिजे. तुम्ही त्याला घेऊन सभा करताय, ही नालायकपणाची लक्षण आहेत आपल्या दरीबडची गावचे. त्यासाठी तुम्ही जागृत व्हा मतदारांनो, कुठंतरी भूलतापाला पडू नका, त्याच्या चिऱ्या मिऱ्याला तुम्ही म्हणजे भूलतापाला बळी पडू नका. कुठंतरी दोन पैसे देऊन तो काय बोलतोय माहितीये का, मी विकत घेतो. अरे विकत घ्यायला तुम्ही काय शेळी मेंढरा आहेत का? याचा विचार मतदारांनी करणं गरजेचं आहे. अरे तुम्हाला 500, 1000, 2000, 5000 दिलं म्हणजे काय झाला? तो आज बोलतोय अरे दरीबडची मतदारसंघ मी विकत घेतो, मी 4 कोटी खर्च करतो. अरे तूच पैसेवान लागून गेलास का? ही मतदारांना विचार करण्याची गरज आहे. पैशाला बळी पडायचं का गावची इज्जत राखायचं हा प्रश्न तुमच्या मतदारामध्ये आहे. तरुण कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की दिवस आपल्याकडे थोडा आहे, तुम्ही सर्वजण प्रचार यंत्रणामध्ये उतरतो म्हटलं तर आपण निश्चितपणाने लढवूया. आनंद पाटील एकटा बघतोय म्हटलं तर मलाही काय आवश्यकता नाही आहे, मी गावासाठी एवढं म्हणजे ओझं घेऊन रडायची मलाही काय आवश्यकता नाही. जर सगळ्यांची जर साथ असेल तर निश्चितपणाने आजचा आपण निर्णय करू आणि त्या पद्धतीने पुढे जाऊ. काय करायचं सगळ्यांनी सांगा. तरुण पिढीने सांगा काय करायचं आपल्या इकडं उभारलाय.
कसं आहे माहितीये का, ही चेष्टा नाही, निवडणूक ही म्हणजे निवडणूक अशी आहे, यासाठी सर्वांना या यंत्रणेत उतरावं लागणार आहे. 18 गावामध्ये प्रचार करायचा आहे. ही दरीबडची पंचायत समिती गटामध्ये तुम्ही सर्व तरुण कार्यकर्त्यांनी इथं कामाला लागायचं आहे. 18 गावामध्ये आपल्या दरीबडची जी सर्व कार्यकर्ते तिथं असणार आहेत. प्रत्येक गावाला 4 ते 5 लोकांना आम्हाला तिथं नियोजन करायचं आहे. ती 4 ते 5 लोक उद्यापासून तिथं कामाला लागले की मतदान पेटी बंद होईपर्यंत आपल्याला तिथं काम करायचं आहे. सगळ्यांची तयारी आहे का नाही? त्यासाठी मित्रांनो तुम्हाला परत एकदा मी कळकळीची विनंती करतोय, ही दरीबडची गावची इज्जत राखायचा प्रश्न आहे. तिथं बसलेल्या सर्व माझ्या कार्यकर्त्यांना, मतदारांना मला विनंती करायची आहे की ज्या माणसाला आपण निवडून दिलो तो माणूस 5-5 वर्ष इकडे फिरकला नाही, आज त्या माणसाला तुम्ही घेऊन फिरताय, ही खेदजनक बाब आहे. तुम्हाला इथून मला विनंती करायची आहे की दरीबडची गावातलं एकही मत, मी काय म्हणतो लक्षात घ्या, एकही मत त्या कमळ चिन्हावर जाता कामा नये. तुमची सगळ्यांची तयारी आहे का? अनेक आता ते काय म्हणतात की लाडक्या बहिणीचं सगळं तिजोरीची चावी आमच्या अजित पवारकडे आहे, त्यामुळे घाबरायचं काय कारण नाही, कारण अजित पवारच्या घड्याळ चिन्हावर आम्ही निवडणूक लढवतोय. त्यामुळं काहीतरी भूलतापा सांगून काहीतरी म्हणजे करायचा प्रयत्न केला जात आहे. त्यासाठी तुम्हाला परत एकदा विनंती करतो की सगळ्यांनी कुठल्याही भूलतापाला त्यांच्या बळी पडायचं नाही. मी दरीबडची गावात 2-2, 3-3 फेऱ्या मतदारापर्यंत केलेल्या आहेत. तिथून दरीबडची गाव सांभाळायचं तुमची जबाबदारी आहे. मी दरीबडची गावातल्या मतदारापर्यंत मला आता फिरायला वेळ मिळणार नाही, त्याच्यासाठी मी अगोदर फिरलेला आहे. त्यामुळं तिथं गावातील जी सर्व मंडळी असतील प्रत्येकाने आपण सर्वांनी एक टीम करायची आहे. टीम करून प्रत्येक घरोघरी मतपत्रिका पोहोचवणं, लोकांना समजावून सांगणं ही जबाबदारी तुमच्या सर्व कार्यकर्त्यावरती मी सोपवणार आहे. नुसता आनंद पाटील एकटा लढ म्हटलं तर लढू शकत नाही. ही लढाई तुमच्या सहकार्याशिवाय मी पुढे चालवू शकत नाही. तुमचं परत परत मी तुम्हाला विचारतोय, तुमचं जर सहकार्य असेल तर निश्चितपणानं आपण उभा राहून ही निवडणूक जिंकू शकतो. जगताप साहेबांचा ठामपणे आपल्याला पाठिंबा आहे. जगताप साहेब या गटामध्ये आपल्याला पडून आपलं काम करणार आहेत. त्याचबरोबर संजय काका आपल्या बरोबर असणार आहेत, वरची सर्वच मंडळी आपल्या बरोबर असणार आहेत. त्यासाठी तुम्हाला परत एकदा सांगतो, खरोखरच आपल्या दरीबडचीचं जर इज्जत राखायचं असेल, दरीबडची गावचं जर नाव जिल्हा परिषद मध्ये जर पाठवायचं असेल तर दरीबडची गावातल्या सर्व लोकांनी मनाशी निश्चय केला पाहिजे. मी आज कुठेही फिरलो, काही जरी केलो तर बटन दाबत असताना घड्याळ चिन्हाच्या समोरच बटन दाबणार, अशा प्रकारचा निश्चय इथं बसलेल्या सर्व मतदारांना करणं गरजेचं आहे. करणार का नाही?
परत एकदा सर्वांनी हात वरून मला करून मला सांगायचं आहे की बाबा आनंद पाटील, आम्ही तुमच्या पाठीमाग आहोत, त्यामुळे तुम्ही आम्हाला <coughs> तुमची साथ मला पाहिजे. अशा पद्धतीनं तुमच्या सर्वांची सहमती आहे असं समजून आनंदराव पाटलांचा अर्ज हा कायम म्हणजे करण्यात येत आहे आणि उद्यापासून आपण पुढच्या म्हणजे दिशेला आपण प्रवास करू. उद्यापासून प्रचाराला सुरुवात करू. काही लोकांना वाटत होतं की आनंदराव पाटील शांत आहे, म्हणजे नेमकी यांची काय भूमिका आहे. मी तुमचा सर्वांचा तुमच्याकडून साथ घेण्यासाठी आतापर्यंत आम्ही बैठक लावलेली नाही, पण उद्या अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस आहे. तुम्हाला सर्वांना विश्वासात घेऊन पुढची रणनीती आखण्यासाठी आजची ही बैठक बोलवलेली आहे. तुम्हाला परत परत एकदा विनंती करतो, दरीबडची गावाचं नाव राखण्यासाठी सर्व मतदारांनी इथं पाठीशी असणं गरजेचं आहे. बरीचशी मंडळी जरी इथं उपस्थित नसले तरी तुम्ही त्यांना सांगायचं आहे की बाबा ह्यावेळी आनंदराव पाटलाशिवाय मत दुसरं कुणालाही द्यायचं नाही. किती जरी विरोधक असला, किती जरी काही जरी असला तर आनंदराव पाटलाशिवाय मत दुसरं कुणालाही टाकायचं नाही, एवढी माझी कळकळीची तुम्हाला विनंती आहे. जर एखाद्याला आनंदराव पाटलाला मत जर टाकायचं नसेल तर नोटाला टाका, पण दुसऱ्या ठिकाणी मत टाकू नका, एवढी कळकळीची विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय भारत.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.